सर, येऊ का?
अरे ये ये बाळ, बस.
इतकं प्रेम दाखवू नका सर, नंतर तुम्हालाच त्रास होईल.
अरे, शिष्याचा कधी त्रास होतो का? ये, काय शिकायचं तुला?
माझी एक मैत्रीण आहे, तिला मला पटवायचे.
अरे, चुकीच्या क्लासला आलास तू. मी इथे सूर शिकवतो.
तेच, ती गायिका आहे, सावनी नाव आहे तिचं.
सावनी हे दोन सूर आहेत गाण्यामधले.
पण सर, मला तिचं धनी व्हायचंय.
मग त्यासाठी मनी कमवायला लागेल तुला.
अहो, माझे सारे प्रयत्न झाले, पण तिने मला ग प केलं.
मग रे.
प्रेम म्हणलं की त्याची ध ग लागायचीच आपल्याला. मध्ये मध्ये सा प यायचेच. <laughs> थोडं पनी मिळेल का?
ध रे. आता तू निघ.
का, मी बेसूर आहे का?
नाही रे, आमच्यासाठी तू असूर आहेस.
असं बोलू नका सर, नाहीतर मी ध सा ध सा रडीन.
मंगळांची माळ.